भगवान बाबांनी ज्याची स्थापना केली तो भगवानगड. मात्र भगवान बाबांच्या कार्याची सुरुवात या भगवानगडावरून झाली नव्हती, तर ती झाली होती नारायणगडावरून. भगवानगडासोबतच बीडमधील प्रसिद्ध असं अजून एक आध्यात्मिक केंद्र म्हणजे नारायणगड, जिथून भगवान बाबांनी त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात केली होती. म्हणूनच आजच्या या व्हिडिओतून भगवान बाबांनी नारायणगड का सोडला, त्यांनी भगवान गडाची स्थापना कशी केली आणि नारायणगड सोडण्यामागे नेमकी काय कारणे होती तेच जाणून घेऊयात. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. भगवान गडाचे महंत namdev shastri यांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेतल्यानंतर सगळीकडून त्यांच्यावर टीका करण्यात येत आहे. अशातच आता नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज हे संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे आता भगवानगडानंतर नारायणगड या संपूर्ण हत्या प्रकरणात काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर भगवान बाबांनी त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात याच नारायणगडापासून केल्याने भगवान गडासोबतच बीडमधील लोकांसाठी नारायणगडाचे महत्त्व देखील मोठं आहे. पण नारायणगडापासून आपल्या आध्यात्मिक समाज कार्याची सुरुवात केल्यानंतर भगवान बाबांनी नारायणगड का सोडला असा प्रश्न अनेकांना पडतो. म्हणूनच नक्की यामागचं काय कारण आहे ते पाहूयात. औडंबरच्या घराण्यात नारायण नामक मुलाचा जन्म झाला. नारायणने गावाजवळील डोंगर माथ्यावर जागा स्वच्छ करून हरिनामाचा जप सुरू केला. नंतर त्यांना नगद नारायण बाबा हे नाव पडले. त्यांची ख्याती सर्वदूर पसरली. त्या छोट्या ठिकाणी त्यांनी एक देऊळ बांधले. विठ्ठलाची मूर्ती स्थापन करण्यात आली आणि या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगड उभा राहिला. नारायणगड बीड जिल्ह्यातील पौंडूळ गाव येथे असून येथील विठ्ठल मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. या मंदिराची स्थापना नारायण बाबा यांनी केली असून भाविकांमध्ये हे तीर्थक्षेत्र म्हणून प्रख्यात आहे. भगवान बाबांच्या घरातील पूर्वज हे याच नारायणगडाचे उपासक होते. नारायणगडाचे महंत हे त्यांचे वंश परंपरागत गुरु होते. तर तेव्हा तत्कालीन नारायणगडाच्या गादीवर माणिकबाबा होते. भगवान बाबांचे आई वडील नेमाने माणिक बाबांच्या दर्शनासाठी नारायणगडावर येत असत. एकदा त्यांचे आई वडील भगवान बाबांना म्हणजेच तेव्हाच्या लहान आबाजी यांना विजयादशमीच्या दिवशी नारायणगडावर घेऊन आले. आबाजी यांनी माणिक बाबांना गुरुपदेश देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर अल्पवयात गुरुपदेश देता येत नाही असे माणिकबाबा म्हणाले. पण माणिक बाबांनी घेतलेल्या शिष्यत्वाच्या परीक्षेत आबाजी उत्तीर्ण झाले, म्हणून माणिक बाबांनी आबाजींना अनुग्रह दिला आणि गुरुपदेश केला. नंतर माणिक बाबांनीच आबाजी यांचे नाव भगवान असे ठेवले आणि येथूनच आबाजी ते भगवान झाल्यानंतर भगवान ते भगवान बाबा होण्याचा भगवान बाबांचा प्रवास सुरू झाला. तर काही जण असेही सांगतात की वारीच्या वेळी पंढरपूरला गेल्यानंतर तिथेच भगवान बाबांची भेट नारायणगड येथील माणिक बाबांशी झाली होती व ते सांप्रदायिक शिक्षणासाठी नारायणगडी गेले. मात्र पहिली भेट कुठेही झाली असली तरी देखील माणिकबाबा हेच भगवान बाबांचे गुरु होते. भगवान बाबा यांना आध्यात्मिक उपदेश देणारे गुरु म्हणून माणिकबाबा यांची ओळख सांगितली जाते. त्यानंतर एकदा श्री बंकट स्वामी हे नारायणगडावर आले असताना माणिक बाबांनी भगवान बाबांना बंकट स्वामींच्या स्वाधीन केले. त्या उपरांत भगवान बाबा पुढील शिक्षणासाठी आळंदीतील हभप श्री बंकट स्वामी यांच्याकडे गेले व तेथे त्यांनी संन्यासी धर्म स्वीकारला. भगवान बाबांचे गुरु व तेव्हाचे नारायणगडाचे महंत माणिक बाबा आजारी असल्याची बातमी भगवान बाबांना कळाली. तसे ते ताबडतोब नारायणगडावर दाखल झाले. माणिक बाबांनी हात उंचावून भगवान बाबांना जवळ बोलावले. भगवान तुझ्यावर आता गडाची जबाबदारी सोपवत आहे असे सांगितले आणि त्यांना नारायणगडाची जबाबदारी सुपूर्त केली. त्यानंतर भगवान बाबा यांनी नारायणगडाची जबाबदारी चोखपणे सांभाळली व त्यांनी तेथे वारी, नारळी सप्ताह असे अनेक धार्मिक कार्यक्रम राबवले. भगवान बाबा नारायणगडावर असेपर्यंत तब्बल सतरा हरिनाम सप्ताह झाले. तर नारायणगड ते पंढरपूर अशी पायी दिंडी चालू झाल्यापासून नारायणगडाला धाकटी पंढरी अशी ओळख ही भगवान बाबांमुळेच प्राप्त झाली. त्यानंतर एकोणीसशे सदतीस साली माणिक बाबांनी आपला देह ठेवला. त्या उपरांत देखील भगवान बाबांनी नारायणगडावरील त्यांचं कार्य चालूच ठेवलं. दरम्यान या काळात भगवान बाबा रझाकारांना मदत करतात, भगवान बाबा निजामाचे हेर आहेत असे अनेक आरोप जातीयवादी समाज कंटकांकडून करण्यात आले. तसेच भगवान बाबांवर लोभाचा आळ घेण्यात आला. त्यामुळे या सगळ्यानंतर भगवान बाबांचे गडावर मन लागत नव्हते. परिणामी त्यांनी नारायणगड सोडला तो कायमचाच. नारायणगड सोडल्यानंतर खरवंडी येथील बाजीराव पाटील भगवान बाबांना धौम्य गडावर घेऊन गेले. भगवान बाबांनी आसपासच्या गावात जाऊन लोकांना वारकरी संप्रदायाकडे वळवले. तर धौम्यगड उभारणीच्या कामाला आजूबाजूच्या परिसरातील भक्तगणांनी भरभरून मदत केली. स्त्रियांनी तर स्वतःचे दागदागिने विकले आणि बांधकामासाठी निधी उपलब्ध झाला. प्रत्येक भक्तगण या कार्याला त्यांच्या त्यांच्या परीने हातभार लावत होता व पाहता पाहता सर्वांच्या परिश्रमाने प्रचंड भव्य वास्तू नावारूपास आली. या नवीन गडाचे उद्घाटन मुंबई प्रांताचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते एक मे एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी झाले. यावेळी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण बोलताना म्हणाले होते की धर्मरक्षणासाठी भगवान बाबांनी भक्तांना एकत्र करून शास्त्राच्या आधाराने भक्तीचा गड उभारण्याचे काम केले आहे. आजपासून धौम्यगड हा भगवान गड म्हणून ओळखला जावा. तेव्हापासून धौम्यगडाचे नाव भगवानगड असे पडले आणि नारायणगड सोडल्यानंतर भगवान बाबांनी त्यांचे पुढील कार्य याच भगवान गडावरून चालू ठेवले. तर भगवान बाबांना मानणारे अनेक श्रद्धाळू आजही नारायणगड व भगवानगड या दोन्हीही गडांवर दर्शनासाठी जातात. तर प्रचंड मोठे सामाजिक व आध्यात्मिक कार्य करणाऱ्या भगवान बाबांचे कार्य फक्त नारायणगड किंवा भगवान गडापुरते मर्यादित नाहीये. तरीही अनेक जण या गडांच्या सीमांमध्ये त्यांचे विस्तारित कार्य संकुचित करू पाहतात. तर यावर तुम्हाला काय वाटतं? ही माहिती तुम्हाला कशी वाटली?
ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.